नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभेपूर्वीच शरद पवारांची एक मोठी खेळी थेट देवेंद्र फडणवीसांचा कट्टर समर्थकच फोडला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना मानला जातोय सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शरद पवार नावाच्या ऐंशी वर्षाच्या राजकीय संघर्ष योद्ध्यांनं महायुतीचे मोहरे फोडायला सुरुवात केली आहे. त्यांच्या या प्रयत्नांना यश देखील येतंय. कागलमध्ये समरजित घाटगेंच्या रूपानं भाजपचा चेहरा आणि मोठा मोहरा पवारांच्या गळाला लागला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे खास निकटवर्गीय अशी घाटगेंची ओळख. मात्र भाजपला रामराम ठोकून घाटगेंनी आता पवारांच्या पक्षाची तुतारी फुंकण्याचा निर्धार केला आहे. कागलमध्ये जयंत पाटलांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात घाटगेंनी राष्ट्रवादी प्रवेशाची घोषणा केली आहे. कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शरद पवारांना तगडा उमेदवार मिळाला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.